15 दिवस टिकणारे fry modak बनवण्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तूप गरम करून त्यामध्ये कट केलेले काजू, बदाम, पिस्ता घालायचे आहेत. तुपावरती थोडेसे भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर खसखस घालायची आहे. 2 चमचा खारीक पावडर घालायची आहे. 1 मोठी वाटी सुकं खोबरं घालायचं आहे आणि तेलावर भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 वाटी गूळ घालायचा आहे. गुळाला छान विरघळवून घ्यायचं आहे. गूळ विरघळल्यानंतर यामध्ये पाव चमचा विलायची जायफळची पावडर घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता गॅस बंद करून मिश्रण थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. 1.5 कप गव्हाचं पीठ घेऊन त्यामध्ये चवीनुसार मीठ, 1 चमचा तूप घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून पिठाचा एक सॉफ्ट गोळा मळून घ्यायचा आहे. थोडासा गोळा तोडून त्याची छान अशी पुरी लाटून घ्यायची आहे. त्यामध्ये सारण भरायचं आहे आणि अशा मिऱ्या घालत मोदकाला बंद करायचं आहे. कढईमध्ये तेल गरम करून मीडियम टू लो आचेवरती मोदक छान गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. तयार आहेत 15 दिवस टिकणारे खुसखुशीत मोदक.